मध्य रेल्वे मुंबईच्या वतीने शनिवार आणि रविवार दिनांक 1 आणि 2 फेब्रुवारी रोजी रात्री kalyan आणि वांगणी दरम्यान एफओबी मुख्य गर्डर सुरू करण्यासाठी विशेष वाहतूक आणि पॉवर ब्लॉक घेण्यात येणार आहे. हा ब्लॉक तीन विभागामध्ये असून 1 आणि 2 फेब्रुवारी पहिल्या विभागात kalyan आणि बदलापूर दरम्यान अप आणि डाऊन मार्गावर स्थानके वगळून आणि अंबरनाथ आणि वांगणी दरम्यान अप आणि डाऊन मार्गावर स्थानके वगळून ब्लॉक कालावधी रात्री 1:30 ते 3:30 या 2 तासात 12 मीटर रुंद एफओबी गर्डरची उभारणी 7 नग. दुसरा बदलापूर आणि वांगणी दरम्यान अप आणि डाऊन मार्ग स्थानक वगळता ब्लॉक कालावधी 1:30 ते 3 या 1.5 तासात 4 मीटर रुंद एफओबी गर्डर उभारण्यासाठी 4 नग. तर तिसरा कर्जत आणि भिवपुरी रोड दरम्यान अप आणि डाऊन मार्ग स्थानके वगळता ब्लॉक कालावधी 2 ते 3:30 या 1.5 तासात कंपोजिट प्लेट गर्डर बांधणे ही कामे होणार असल्याने या दरम्यान असलेल्या मेल एक्सप्रेस गाड्या कर्जत पनवेल मार्गे वळवल्या जातील आणि पनवेल आणि kalyan येथे थांबतील. ब्लॉकपूर्वी कर्जत येथे जाणारी शेवटची लोकल छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून रात्री 11 वाजून 51 मिनिटांनी सुटेल आणि कर्जत येथे 1 वाजून 49 मिनिटांनी पोहोचेल. ब्लॉकनंतर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे जाणारी पहिली लोकल कर्जत येथून 3 वाजून 35 मिनिटांनी सुटेल आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे 5 वाजून 56 मिनिटांनी पोहोचेल. ब्लॉकनंतर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे जाणारी पहिली लोकल अंबरनाथ येथून 4 वाजून 8 मिनिटांनी सुटेल आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे 5 वाजून 50 मिनिटांनी पोहोचेल. हा ब्लॉक पायाभूत सुविधांच्या देखभाल आणि सुरक्षिततेसाठी आवश्यक आहेत. प्रवाशांना होणाऱ्या गैरसोयीबद्दल रेल्वे प्रशासनाला सहकार्य करावे अशी विनंती रेल्वे प्रशासनाकडून करण्यात आलेली आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.